ashtavinayak म्हणजे गणपतीची आठ मानाची मंदिरे होय. ashtavinayak मंदिरे ही महाराष्ट्रातील गणपतीचे प्रतिष्ठेची मंदिरे आहेत. तसेच हे श्री गणेश भक्तांचे आवडते तीर्थस्थान म्हटले तरी वावगं ठरणार नाही. मोठ्या श्रद्धेने भाविक भक्त या अष्टविनायकांच्या दर्शनासाठी जात असतात. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्याच्या अगोदर गणपतीचे म्हणजे श्री गणेशाचे पूजन केले जाते. एकूणच हिंदू धर्मामध्ये गणपतीची सर्व देवतांपेक्षा अग्रतेचे स्थान आहे. गणपती हा आपला देव आपल्याला संकटाच्या काळी धावून येतो, बळ देतो, सर्व समस्यापासून आपले रक्षण करतो अशी धारणा मनात बाळगून गणेश भक्त गणपतीचे मनोभावे पूजन देखील करतात. अष्टविनायकाची आठही ठिकाणे हे स्वयंभू स्थान असल्याने भाविकांना ते अधिकच आकर्षित करत असतात. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणजेच गौरीपुत्र गणपती ही देवता सर्वांना पूजनीय असून दरवर्षी महाराष्ट्रभर अकरा दिवसांचा Ganeshotsav मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अष्टविनायकाची मानाची आठ ठिकाणे हे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये स्थित आहेत. त्यातील पाच स्थानं ही पुणे जिल्ह्यात, दोन रायगड जिल्ह्यात तर एक अहमदनगर जिल्ह्यात आहे. मृदुल पुराणात वर्णन आढळणाऱ्या या अष्टविनायकांना पेशवे काळात अधिक महत्त्व प्राप्त झाले. महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातून अनेक भाविक भक्त हे मनोभावे अष्टविनायकाची पदयात्रा किंवा यात्रा करतात, तर गणपतीच्या स्थानापासून अष्टविनायकाच्या कहाणीची घेऊन येतात.